नमस्कार, मी आर.जे ऋषी शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi HD. चर्चा तर होणारच मध्ये तुमचं स्वागत. आज चर्चा तर होणारच मध्ये आपल्या सोबत आहेत, या रणांगणामध्ये आपल्या सोबत आहेत महाराष्ट्राचे छोटे पुढारी घनश्याम दरवडे. घनश्यामने नुकतंच बिग बॉसचं मैदान या पठ्ठ्याने गाजवलेले. सगळ्यात आधी तुझं अभिनंदन. आणि बाई काय हा प्रकार, हा डायलॉग घनश्याम तुझा खूप फेमस होतोय, काय सांगशील त्याबद्दल?
धन्यवाद. सर्व रसिक मायबापाचं सर्वांचं मनापासून आभार मानेन. सर्वांनी खूप प्रेम दिलं, आशीर्वाद दिला आणि हायेस्ट माझ्या आयुष्यात म्हणजे 4 सीझन बिग बॉसचं झालं, 20 सीझन हिंदीचं झालं, पण पहिला मराठी TRP big बॉसला मिळाला. रसिक मायबापांचा मनापासून आभार मानतो आणि ऋषिकेश दादा तुमचंही मनापासून आभार मानतो, कारण खास माझी बातमी करण्यासाठी तुम्ही कर्जत जामखेडमध्ये आणि त्या मतदारसंघात येऊन राशीन या गावात 3 ते 4 तास वेट केला, मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. पण सभा झाल्याच्या नंतर मी तुम्हाला बाईट देईन म्हणलो होतो, एक शब्द पुरा केलेला आहे. तर सर्वांचं प्रेम मिळतंय, खूप बरं वाटतंय.
आणि निश्चितच छोटा पुढारी जो आश्वासन देतो तो आश्वासन तो पाळतो, तो शब्दाचा पक्का आहे. आणि एक महत्वाचं मला या ठिकाणी सांगायचं, छोटा पुढारी त्याच्याकडे कुठलंही पद नसताना तो त्याच्या गावासाठी, तो त्याच्या तालुक्यासाठी झटतो, रस्ते त्या ठिकाणी व्यवस्थित करण्याचं काम करतो आणि सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं तो या ठिकाणी काम करतो. चालू इंटरव्ह्यू 2 मिनिटं बाजूला.
धन्यवाद. म्हणजे कसं इंटरव्ह्यू चालू आहे, पण जनता आमच्यावरती प्रेम करून येते. तुमच्या सर्वांच्या मनापासून आभार.
बी कंटिन्यू. तर घनश्यामकडे कुठलंही पद नसताना तो जनतेसाठी लढतो. घनश्याम, ही ताकद तुला कुठून मिळते?
नक्कीच सर्व महाराष्ट्राच्या आशीर्वादाने ताकद मिळते आणि सर्वजण कायम माझ्या पाठीशी उभा असतात. आता एक मित्र म्हणून, एक भाऊ म्हणून जर कधी चुकलो, काही झालं तर तुमच्यासारखी सुद्धा तरुण पिढी मला समजून घेत असते आणि मला काम करण्याची उमेद मिळते.
घनश्याम, तुला आणखीन एक महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. तू आता कर्जत जामखेड मतदारसंघात आलाय, तू एक मोठा पुढारी आहेस महाराष्ट्रात, तू सेलिब्रिटी आहेस, खूप मोठा सेलिब्रिटी आहेस आता बिग बॉसमुळे, आणि तुझ्या आधीची पण खूप ही आहे, उंच शिखरं तू गाठलेली आहेस. असं असताना तू या ठिकाणी येतो आणि रोहित पवारांचा एकतर्फी प्रचार करतो, याला नेमकं काय म्हणायचं? कारण काही लोक जे काही विरोधक आहेत तुझे, ते विरोध पक्षाचे लोक तुला म्हणतात की तू सुपारी घेऊन येतो आणि बोलतो, त्या लोकांना तू काय सांगशील?
नक्कीच जरा एकतर मी रोहित दादाच्या शब्दावरती आणि तुम्ही जे विधान केले त्याच्यावरती आधी नंतर उत्तर देतो, पण आधी मला तुम्ही जे विचारलंय घनश्याम तू सेलिब्रिटी आहेस, तो एक सेलिब्रिटी सारखा असतो, तर मी सर्वांना एक सांगेन, मी घनश्याम एक सेलिब्रिटी नाही, मी कुणासाठी सेलिब्रिटी नाही, तर मी एक सर्वसामान्याचा शेतकऱ्यांचा पुत्र आहे आणि त्यामुळं मी सर्व जनसामान्य माणसात जात असतोय. आणि दुसरा विषय राहिला तुमचा मुद्दा, मी स्वतःला कधी सेलिब्रिटी म्हणत नाही. देवाने सेवा संधी दिली जनतेची सेवा करण्याची, तर ते सेवा करण्याचा प्रयत्न करत असतोय. तसं चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक हे नियमच आहे, त्यामुळे आपल्याला फरक पडत नाही. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, एकतर्फी प्रचाराचा काही विषय येत नाही. मी घनश्याम असा माणूस आहे, मी सगळ्यांना न्याय देणारा माणूस आहे. आज मला प्रत्येकाने सांगावा, घनश्यामने आमच्या व्यासपीठावर शब्द दिलता आणि मी आलो नाही. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, जो तुमचा पैशाचा मुद्दा असेल, मी सुपाऱ्या घेऊन कार्यक्रम करतो, सगळ्यांना माहिती आहे मी सुपाऱ्या घेतो का नाही. पण सगळ्यात महत्वाचं, सगळ्यांना महाराष्ट्राला माहिती आहे, माझा बाप अंबानी नाही, टाटा नाही, बिर्ला नाही, माझ्या घरी गरजेंना संपत्ती नाही, जेणेकरून मी गाडीने पैसे उडवीत चालतो किंवा काय. माझा बाप शेतकरी आणि एक शेतकऱ्याचा पोरग म्हणून काम जर करत असेल तर त्याला अडचण नाही. आज कोणी रस्त्यावर उभा राहिला असा मला सांगा, आता मला कुणालाही टीका करायची नाही, पण तुम्ही सुद्धा आलात, तुम्ही पैशासाठी आलेला आहेत, माझ्याकडे काही कोणी फुकट आलेलं नाही. मग तुम्ही सांगा, जगात सर्वात महत्वाचं साधन मानणारे पैसे, मग त्याच्यातून जर 2 रुपये सगळ्यांनीच कमवलं तर काय अडचण आहे? आज रोहित दादा नाही, बाकीचे पक्षनेते, मला एखादा माणूस या पृथ्वी तलावरून दाखवावा की तो पैशासाठी जगत नाही. घनश्याम दरोडे 24 तास लोकांमध्ये असतो.
घनश्याम, तुम्ही आता म्हटला होता बोलता बोलता की मला तुम्ही घनश्याम देतो तो शब्द पाळतो, तुम्ही मला अजून बोलवलं नाही तुमच्या याच्यावरती व्यासपीठावरती, तर त्यांनी बोलवलं तर तुम्ही जाणार का?
नक्की जाणार, का नाही जाणार? मी एक तरुणांना मार्गदर्शन करणारा माणूस आहे आणि तरुणांच्या मागे उभा राहणारा माणूस आहे आणि त्यामुळं मला कुठल्याही पक्षाचे घेणं देणं नसताना मी माणूस बघून काम करणार आहे. आणि सध्या कसं आहे, मी माणूस असा आहे आणि मी सगळ्यांना मान्य करतो की सगळ्या जनतेने मान्य केलं पाहिजे. ज्या दिवशी लोक मला पॉझिटिव्ह बोलतील त्या दिवशी माझी मार्केटमध्ये किंमत झिरो होईल. कारण ज्या दिवशी लोक आपल्याला बरोबर म्हणतील त्या दिवशी आपण नसो. जेव्हा लोक मला चुकीचं म्हणताय तेव्हा आपण बरोबर आहे. कारण तुम्ही माझ्या जी टीका करतात, टिप्पणी करतात, त्यामुळे मला आणखीन काम करण्याचा उत्साह येतो. त्यामुळे मला कधीच बरोबर म्हणत जाऊ नका.
निश्चितच या ठिकाणी आणखीन एक महत्वाचा मुद्दा उपस्थित करायचा आहे. मध्यंतरी काही लोकांनी मराठा आरक्षणावरून घनश्यामवरती ताशेरे ओढले होते की तो मराठा आरक्षणाला विरोध करतो, पण मी या ठिकाणी एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित करतो. तुम्हाला आठवतोय का तो घनश्याम दरोडे जो या ठिकाणी पंढरपूरच्या त्या ठिकाणी चालत गेला होता मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी आणि तो व्हिडिओ देखील व्हायरल केला होता, तेव्हा तुम्हाला घनश्याम दरोडे आठवत नाही का? घनश्याम, तुला आणखीन एक महत्वाचं यावर
नाही, नक्कीच दादा, मराठा आरक्षणाचा याचा मुद्दा घेऊ नका. तसे मी एक महाराष्ट्राचं लेकरू आहे आणि माणूस हा चुकीचा पुतळा आहे. मराठ्यांच्या बाबतीत, माझ्या समाजाच्या बाबतीत चुकीचा शब्द घालता, मी तो शब्द बी मागे घेतलेला आहे. त्यामुळं आज मराठा समाज सुद्धा माझ्या पाठीशी आहे आणि मी एक कुठल्याही समाजाचा नाही, मी सर्व भाव समधर्म आणि सर्व जातींचा आहे. त्यामुळं माणूस जन्माला येताना जातीचा नसतो, काय नाही, तो माणसाने जात भागलेली.
निश्चितच घनश्याम,
आणि 2 मिनिटं मी तुम्हाला एक क्लिअर करतो, कारण वरकाडे वगैरे नाही तर तरुण पोरांनी सांगितले मराठा परिस्थिती बिकट आहे, पण नक्कीच मी अजून सुद्धा म्हणतो मराठा समाजाला आरक्षण मिळणं गरजेचं आहे आणि मिळालं पाहिजे. काही चुकीच्या शब्दामुळं माझ्याकडून चुकीचा शब्द गेला तरी मला, मी जर चुकलो तर मी माफी मागायला लाजत नाही आणि मी माफी मागितली आणि तुम्ही माफ केल्याबद्दल महाराष्ट्राचं मनापासून आभार मानतो.
निश्चितच घनश्याम नेहमी जर त्याच्याकडून चुकलं तर तो नेहमी माफी मागत असतो. घनश्याम, तू त्या दिवशी मंचावरती रोहितदादांच्या असं बोलला होतास की ओरिजिनल भूमिपुत्र आहे मी, तर ओरिजिनलची व्याख्या तुझ्या मतानुसार काय?
नाही नाही, मी एकतर तुमच्या बाईट घेतात काहीतरी तोल जातोय असं मला वैयक्तिक वाटतंय, कारण घनश्याम दरोडेने उभ्या आयुष्यात 15 वर्ष झालं आज युट्यूब इंस्टाग्रामचं आहे. मी सोशल मीडियाला आल्याच्या नंतर युट्यूब आले, फेसबुक आले, इंस्टाग्राम आले. आज 15-20 वर्ष झालं घनश्याम दरोडेने महाराष्ट्रापुढं फक्त मराठा आरक्षणावर माफी मागितलेली आहे, नाहीतर अन्यथा मी कधी कुणापुढे झुकलो नाही आणि झुकणार नाही, कारण माझा शब्द ही माझी शब्दाची धार असते.
घनश्याम, घनश्याम, तुम्ही तो उत्तर दिलं नाही. तुमच्या मतानुसार भूमिपुत्र ओरिजिनलची व्याख्या काय?
उत्तर दिलं नाही, उत्तर देतो. भूमिपुत्र म्हणजे काय? अरे तुम्हाला जर कोणी म्हणलं पुण्याला तुम्ही राहता, मग तुम्ही कुणाला राहता? मरण आणि जन्म जिथे होतो तो खरा भूमिपुत्र असतो. भूमिपुत्र एवढे कोणी लहान नाही की सगळ्यांना सांगायची गरज आहे भूमिपुत्र काय असतो, भूमिपुत्र काय असतो. आता मला माझ्या स्लोगन परस्पर जा विचारा घनश्याम कुठे, मला म्हणत नाही तो बारामतीत आहे, तो मुंबईत आहे, तो श्रीगोंद्यात आहे का? मी तिथला भूमिपुत्र आहे, माझ्या आई बाप तिथले, मी तिथलं आहे, माझं खानदान तिथलं आहे. अजून काय बोलू?
नाही नाही, तुम्हाला आणखीन एक महत्वाचा प्रश्न विचारायचा. आता अनिल देशमुखांना क्लीन चिट न दिलेली नसताना सुद्धा रोहित दादांच्या मतदारसंघात ते आले होते आणि एकंदरीतच म्हणजे त्यांना क्लीन चिट मिळालेली नाही असं असताना सुद्धा रोहित दादांनी आरोपीला या ठिकाणी पाठीशी घातलंय का? प्रचारासाठी त्यांनी त्यांना आणलं होतं. काय सांगाल यावरती? एक राष्ट्रवादीचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून तुम्ही कशा पद्धतीने प्रकाश टाकाल?
ते का ब्रिजबाळा, मला सर्वांना एक सांगायचं आहे, अनिल देशमुख असतील, क्लीन चिट असेल, रोहितदादांच्या स्टेजवर गेला, राम शिंदे साहेबांच्या स्टेजवर गेला, कोणी कोणाच्या स्टेजवर जाण्यापेक्षा आता सध्या राजकारणात काय मुद्दे आहेत ते बघा. आज तरुणांना रोजगार नाही, आज महिलांचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत. हे राजकारणांचे का मुद्दे घेताय तुम्ही? आज तरुण कशी लढू लागले, हे मुद्दे गेला का? मीडियाने जर असा राजकारणाचेच लावून धरले तर सर्वसामान्यांना
घनश्याम, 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 आपण थोडं माहोल चेंज करूयात. आता तुम्ही जे बोलला, मला एक सांगा, रोहित दादांच्या मंचावरती तुम्ही आज आला होता, रोहित दादांची कुठली 5 कामं तुम्हाला भावली की तुम्ही रोहित दादांच्या मंचावरती येऊन भाषण ठोकलं? या प्रश्नाचं उत्तर द्या. टोटली महाराष्ट्र तुम्हाला बघतोय.
महाराष्ट्र मला बघतोय. मी सगळ्यांना सांगन, मी रोहित दादांच्या मंचावर आलो असलो तर मी काही रोहित दादाला वोटिंग देऊ शकत नाही, कारण माझा मतदारसंघ श्रीगोंदा आहे. जनता चट बघेल कुणाला ठरवायचं कुणाला नाही, जनता आमदार करणार आहे. त्यामुळं जनतेच्या हातात आहे, जनता कामं करून विजय करेल आणि तो योग्य उमेदवाराचाच करेल. रामचंद्र साहेब काय असतील आणि रोहित दादा काय असतील, कोणी आपल्याला फरक नाही. मी या मतदारसंघातला पाहुणा आहे आणि मला पाहुणा म्हणून त्यांनी मान सन्मान केला, याच्यात मी आभारी आहे.
म्हणजे तुम्ही पाहुणा म्हणून आला होता?
हो, कारण माझं वोटिंग नाही, मी या मतदारसंघात बोलू शकत नाही. मला जर उद्या म्हणलं तू बोलतोय फकडे एवढं, तुझं मतदान आहे का, मग मी काय सांगू बोलतो? हा, माझ्या श्रीगोंदा तालुक्यातलं विचारा, माझं तिथे एक मतदान आहे, मी त्या आधारे बोलू शकतोय.
हा, एक शेवटचा एक प्रश्न. या ठिकाणी रोहित दादा उभे राहिलेले आहेत आणि रोहित दादांची तुम्ही मध्यंतरी एक स्टेटमेंट पाहिलीत का? म्हणजे विरोधक असं म्हणतात की रोहित पवार आरेरावीची भाषा करतात, म्हणजे मुद्द्यावरून मुद्द्यावर येतात असं विरोधक म्हणतात. ते विरोधकांचं म्हणणं म्हणजे बीजेपीचं म्हणणं आहे की रोहित पवार मुद्द्यावरून थेट मुद्द्यावरती येतात, म्हणजे त्यांनी मध्यंतरी त्यांच्या भाषणामध्ये थोडी आरेरावीची भाषा केली होती असं विरोधकांचं म्हणणं आहे. तर तुम्ही एक छोटा पुढारी म्हणून त्याला कशा पद्धतीनं तेजोमय कराल किंवा या गोष्टीचं तुम्ही कशा पद्धतीनं विश्लेषण कराल? शेवटचा प्रश्न.
शेवटचं सांगतोय, मी कोणालाही तेजोमय करू शकत नाही, कारण रामचंद्र साहेब काय असते म्हणले असतील, रोहित दादा काय म्हणले असतील, याच्यावर बोलण्यात गरज नाही वाटत मला. कारण राजकारण आहे, राजकारणात जर लय कॉमेडी भाषण ते झाली तर त्याचा उपयोग होणार नाही. राजकारण आहे, टीका शस्त्र होतच राहणार आहे, म्हणून तर आपण त्याला राजकारण नाव दिलंय, नाही त्याला समाजशास्त्र नाव दिलं असतं, दुसरं काहीतरी नाव दिलं असतं. इथं टीका शास्त्र होत असते आणि बुद्धी वगैरे मला नाही वाटत, आणि वाटत असलं तरी जनता आहे, जनार्दन बघून घेईल, त्यामुळे आपण तळतळ करू नका. माझी फक्त एकच विनंती आहे मीडियाला, आज तरुणांचे प्रश्न दाखवा, महिलांचे प्रश्न दाखवा आणि सगळ्यात महत्वाचं माझ्या शेतकऱ्याचे कापसाचे कांद्याचे भाव दाखवा. यांनी काय ट्रीटमेंट केलंय, त्यांनी काय ट्रीटमेंट केलंय, याची घेणं नाही. आज शेतकरी मरतोय ते दाखवा मीडियाला.
घनश्याम, शेवटचं एक बोलतो आणि या ठिकाणी रजा घेतो. तुम्ही आता TV9 ला खूप मोठे पत्रकार म्हणून आहात, TV9 या वृत्तवाहिनीचे तुम्ही टोटली महाराष्ट्राचा जनमताचा कौल घेतलाय. कोण वाटतं कर्जत जामखेडचा आमदार कोण होईल तुमच्या मतानुसार?
मी चॅनलचा कौल घेतलाय, मी आख्यांना सांगतोय आणि माझा शब्द अशब्द असतोय. मी या निवडणुकीला एकच सांगणार, हा विजय जनतेचा होईल आणि जनतेच्या पाठीवर ना नेत्याच्या पाठीवर गुलाल पडणार आहे, जनतेच्या पाठीवर गुलाल पडणार म्हणजे पडणार. कारण ही नेत्यांची निवडणूक नाही तर जनतेची निवडणूक आहे. आणि ऋषीदादा तुमच्या मनापासून आभार. चला संपन्न.
धन्यवाद. या ठिकाणी आपण बघितलं की छोटे पुढारी घनश्याम दरोडेंचं या ठिकाणी आपण चर्चा तर होणारच मध्ये त्यांना आमंत्रित केलं होतं. घनश्याम या ठिकाणी बोललेले आहेत. घनश्यामनी त्यांची मतं निर्भीडपणे, निरपक्षपातीपणे या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी घनश्यामने केलेला आहे, असं आपण या ठिकाणी गृहीत धरूयात. प्रेक्षक हो, यासह चर्चा तर होणारच मध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी Bharat News Marathi HD. आणि पुन्हा एकदा जाता जाता आपल्या कार्यक्रमाच्या प्रस्तुतकर्त्याची आठवण करून देतो, कारण मगाशी गडबडीमध्ये कार्यक्रमाचे प्रस्तुतकर्ता सांगायचे राहिले. त्या कार्यक्रमाचे प्रस्तुतकर्ता hotel Vitthal Kamat in association with special caterers and decorator, co powered by योग प्राणविद्या सेंटर. आणि हो, जरी दिवाळी झाली असली तरी मोती साबणाचा नक्की यूज करा, कारण मोती साबण देतो HD glowing त्वचा.
अहो, चांगले साबण लावायला लावता.
चला, मध्ये